नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक किंमत यावरील अंकगणिताचे सर्वात महत्त्वाचे म्हणजेच मागील वर्षी किंवा येत्या 1-2 वर्षामध्ये जे काही तुम्हाला पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, येणारी पोलीस भरती म्हणजे आता हल्ली काही दिवसानंतर तुमची पोलीस भरती स्टार्ट होणार आहे, फॉर्म भरणं सुरुवात झाली आहे. तर आजपासूनच तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं परीक्षेला म्हणजे तयारीला लागायचं आहे, परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे. तर त्याच अनुषंगाने आपण तुमच्यासाठी, खास करून तुमच्यासाठी अंकगणिताचा ही सिरीज स्टार्ट करत आहोत आणि ज्यामध्ये आपण पहिला चॅप्टर स्थानिक किंमत बघणार आहोत. स्थानिक किमतीवर जे काही महत्वाचे महत्वाचे जे प्रश्न आहे, जे तुम्हाला 2024च्या म्हणा किंवा 2023च्या परीक्षेत जे विचारण्यात आलेले प्रश्न आहे, अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जसं की पहिला प्रश्न तुम्हाला वर्धा पोलीस 2024च्या म्हणजे मागच्या वर्षी विचारण्यात आलेली पोलीस भरती, त्यामध्ये वर्धा पोलीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, अशा प्रकारचे उदाहरणे तुम्ही सॉल्व्ह करत राहा, जेणेकरून तुम्हाला चांगली चांगली काय होईल, प्रॅक्टिस होईल, ठीक आहे, तुमचा सराव होईल. तर बघा, प्रश्न काय म्हणतो मित्रा की 0.06945, 0.06945 मधील नवव्या स्थानांचे मूल्य काय, असा हा प्रश्न तुम्हाला वर्धा पोलीस 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे 4 पर्याय आहे, 4 पैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, अत्यंत सोपं आहे. बघा, आपल्याला संख्या कोणती दिली आहे, 0.06945, 0.06945 ही संख्या तुम्हाला दिली आहे. आणि यामध्ये बघा तुम्हाला विचारलं आहे की नवव्या स्थानाचे मूल्य काय. आता तुम्हाला या संख्यामध्ये 9 कुठे दिसत आहे, तर 9 इथे आहे, येतं लक्षात. आता मला एक सांगा मित्रा, तो 0 पॉइंट पासून किती अंकावर आहे? इथे पॉइंट आहे आणि पॉइंट पासून तो 1, 2 आणि तिसऱ्या नंबरवर आहे, येतं लक्षात. म्हणजेच तुम्हाला लिहायचं आहे 9, ठीक आहे. हा 9 लिहिला आणि 9 पॉइंट नंतर किती अंकावर आहे, पॉइंट नंतर 1 2 3, 3 अंकावर असल्यामुळे तुम्हाला एकावर 3 शून्य द्यायचे आहे, म्हणजे झाले हे 1000, म्हणजे 9 भागिले 1000 म्हणजेच तुमचा पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघ किती सोपा प्रश्न आहे. असेच सोपी सोपी प्रश्न तुला परीक्षेत विचारण्यात येतात. याचा तुला फक्त व्यवस्थित सराव करायचा आहे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न दुसरा बघ. आता हा प्रश्न बीड पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न अत्यंत सोपा आहे. प्रश्नात काय म्हटलं आहे की या संख्येमध्ये म्हणजेच 65 48 97, 65 47 98, 65 65 48 97, सॉरी 65 48 97 या संख्येमध्ये 9ची स्थानिक किंमत किती? आता 9 कुठे दिसतो रे दादा? इथे तुला 9 दिसतो इथे. ठीक आहे, मग बघ याला म्हणतात एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष. ठीक आहे, हा आहे एकक, याला म्हणतात दशक, याला म्हणतात शतक, याला म्हणतात हजार, याला म्हणतात दश हजार आणि याला म्हणतात लक्ष. ठीक आहे, तुला 9ची स्थानिक किंमत, 9ची स्थानिक किती किंमत म्हणजे किती? दशक. दशक म्हणजे 10. दशक म्हणजे किती होतात मित्रा? दशक म्हणजे होतात 10. ठीक आहे, दशक म्हणजे होतात 10. मी 10 लिहितो. आणि दशक म्हणजे 10 असल्यानंतर हा 9, 9 गुणिले 10 म्हणजे किती? 90. किंवा तुला असं सांगता आलं तरी चालेल, 9 आहे, 9 वर 1 0 म्हणजे किती? 90. आणि 90 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपे सोपे प्रश्न आहे. हा स्थानिक किंमत नावाचा प्रकरण अतिशय सोपा आहे. तुला व्यवस्थित याची तयारी करावी लागेल, व्यवस्थित याची प्रॅक्टिस करावी लागेल, व्यवस्थित याचा सराव करावा लागेल आणि जेणेकरून तुझे परीक्षेमध्ये मार्क कव्हर होतील या दृष्टिकोनाने तुला याचा सराव करावा लागेल. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा, ठाणे ग्रामीण पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रा की 7663, 7663 म्हणजे 7663 या संख्येतील 6 संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता बघ, येथे 2 वेळा 6 आहे, हा एक 6 आणि हा एक 6. ठीक आहे, हा 6 म्हणजे 600, येते का लक्षात? हा 6 म्हणजे 600. अरे हा एकक दशक शतक याची स्थानिक किंमत 600 आहे आणि हा 60 म्हणजे एकक दशक. ठीक आहे, हा 6 म्हणजे 60 आणि हा 6 म्हणजे 600, कारण की 6 वर 2 शून्य आणि या 6 वर 1 शून्य. ठीक आहे, या दोघातील फरक म्हणजेच किती, 600 आणि 60. 600 मधून 60 गेल्यास किती राहतात, 540 राहतात. तुम्हाला दोघांचा फरक काढायचा आहे. फरक किती येत आहे इथे, 540 येत आहे. 540 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपी प्रश्न. हा प्रश्न तुला ठाणे ग्रामीण पोलीस 2024च्या परीक्षेत अत्यंत सोपा प्रश्न तुला विचारण्यात आलेला होता. आणि अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा नवी मुंबई SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न असा आहे, 25 25 256, 25 25 256. ठीक आहे, म्हणजे हे किती होत आहे मित्रा, 25,25,256 मध्ये आकड्यात दशकांच्या ठिकाणी कोणता अंक येईल. बघ, दशक, दशक कुठे आहे, तर हा आहे एकक दशक. ठीक आहे, दशकाच्या ठिकाणी तुला कोणता अंक येईल हे सांगायचं आहे. मग एकक दशक, दशकाच्या ठिकाणी कोण आहे, 5 आहे आणि 5 म्हणजेच रे मित्रा पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष. ठीक आहे, असा हा क्रम राहतो. तर इथे पर्याय क्रमांक दुसरा आपलं उत्तर येत आहे. आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, 43,528, 43,528 म्हणजे 43,528 या संख्येतील 3 ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. ठीक आहे, 3 ची स्थानिक किंमत बघा, आता ही आहे 3 ची स्थानिक किंमत. 3 ची स्थानिक किंमत म्हणजे किती रे मित्रा, 3 वर 1 2 3 0 म्हणजे 3000. ठीक आहे, एकक दशक शतक हजार म्हणजे 3000. 3 ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहेत. आता 2 ची स्थानिक किंमत म्हणजे किती, 20. बघा, 2 ची स्थानिक किंमत म्हणजे 2 वर 1 0 म्हणजे 20. तर 3 ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. किती पट म्हटल्यानंतर तुम्हाला नेहमी या दोघांचा काय करावं लागेल, भागाकार करावा लागेल. ठीक आहे, मग भागाकार करताना हा 0 याच्यासोबत कॅन्सल करा आणि 300 भागिले 2 म्हणजे 150.
150. येते का लक्षात? 300 भागिले 2, 300च्या अर्धे करा म्हणजेच 150 आणि 150 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला दौंड SRPF 2024च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. अत्यंत सोपा असा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न सहावा बघा. प्रश्न सहावा छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2024च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 51,534, 51.534 आणि 26.142, 26.142 या दोन संख्येमधील 4च्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. 4ची जी स्थानिक किंमत आहे त्या दोन्ही संख्येची 4ची जी स्थानिक किंमत आहे त्या स्थानिक किमतीचा तुम्हाला काढायचा आहे फरक. येतं लक्षात? सुरुवातीला या संख्येची स्थानिक किंमत किती आहे? 4. या 4ची स्थानिक किंमत बघा, आता पॉईंटमध्ये आहे. आपली दिलेली संख्या कशी आहे? दशांश चिन्हामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला या सुरुवातीला 4ची स्थानिक किंमत काढायची आहे. 4ची स्थानिक किंमत किती बघा, 4 हा पॉईंट पासून 1 2 तिसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच 4 वर याला तुम्ही 4 भागिले 1000 लिहू शकता किंवा पॉईंट नंतर 1 2 3 0.004. ठीक आहे. बघा हा 4 पॉईंट पासून 1 2 तिसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच पॉईंट नंतर 1 0 0.004. आणि इथे बघा 4 कसा आहे, 0.14 म्हणजेच 04. इथे लक्षात, या 4ची किंमत पॉईंट पासून दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच येथे 0.04 लिहा. मग आता मला एक सांगा, ही संख्या मोठी आहे की ही संख्या मोठी आहे? साहजिकच आहे, ही संख्या काय आहे? मोठी आहे. कारण की 4 आणि या 4 मध्ये हा 4 पॉईंट पासून दूर आहे, हा 4 पॉईंट पासून जवळ आहे, म्हणून ही मोठी ही लहान. मग यांच्या दोघांची करायची आता आपल्याला वजाबाकी. मग तुम्ही याला 0.040 लिहू शकता. ठीक आहे, इकडे तुम्ही 4 नंतर कितीही शून्य वाढवू शकता आणि हा 0.004 004 यांचा काढायचा तुम्हाला फरक म्हणजे वजाबाकी. वजाबाकी करण्यासाठी मित्रा इथे झाले 10, 10तून 4 गेले 6 राहिले, इथे किती राहिले? 3. हे 3 जसंच्या तसे लिहिले आणि 0 जसंच्या तसा 0.0, म्हणजे 0.036. 0.036 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. तुम्हाला दोन संख्यांचा मधील 4ची जी स्थानिक किंमत आहे त्याचा काढायचा आहे फरक, तो फरक येत आहे 0.036, पर्याय क्रमांक तिसरा. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 6वा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्थानिक किंमत या प्रकरणावरील महत्त्वाचे काही उदाहरणे, जे उदाहरणे तुम्हाला परीक्षेमध्ये अत्यंत किंवा बऱ्याचदा विचारण्यात येतात, अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.